नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. STमध्ये आरक्षण मिळावे यासाठी जिंतूर शहरात वसंतराव नाईक पुतळ्यासमोरील उपोषणचा 9 सप्टेंबर रोजी आजचा 5वा दिवस आहे. सरकारकडून एकही उत्तर न मिळाल्याने आज सकल बंजारा समाजाकडून जिंतूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या उपोषणाला मुस्लिम समाजाकडून तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण बुधवंत यांनी समर्थन दिले. हैद्राबाद, हिंगोली, औंढा, मंठा इत्यादी गावातील बंजारा समाजाने समर्थन दिले. आमच्यासोबत इंस्टाग्रामचे किंग राठोड जिंतूरचे तसेच बरेच कार्यकर्ते सोबत आपण चर्चा पाहणार आहोत. काय सांगितले त्यांनी आपण पाहूया. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
एक अर्धनग्न आंदोलन होतं. मी साहेबांना पूर्वकल्पनाही दिलेली होती आम्ही काल, परंतु आमच्या समाजातील 3 बांधव जे वेगवेगळ्या कारणामुळे एक्सपायर झालेले आहेत, त्याच्यामुळं अर्धनग्न आंदोलन आम्ही ते स्थगित केलेलं आहे. परंतु इथं आलेल्या लोकांची जनभावना आणि इथं आलेल्या लोकांची भावना,
माग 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 सरकार थोडं थोडं
आता 2 दिवसापूर्वी तहसीलदार साहेबांनी आंदोलनस्थळी भेट दिली आणि
लार लार होटो होटो सरको सरको.
भेट दिल्यानंतर तहसीलदार साहेबांना एक निवेदन सुद्धा देण्यात आलं. त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आमच्या समाजाच्या सुद्धा स्थापन केली होती आणि अगदी पहिल्याच वर्षी त्याला 50 लाख रुपये देऊ असं, 50 कोटी रुपये देऊ असं शासनानं नुसता घोषणा दिलेली, त्याची अंमलबजावणी सुद्धा झालेली नाही. त्या निवेदनामध्ये आम्ही वेगवेगळ्या मागण्या ऑलरेडी लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत. आमचा जो बंधू विनोद आडे गेल्या 5 दिवसापासून उपोषणाला आहे, त्याची परिस्थिती, त्याची तब्येत खालावत चाललेली आहे. प्रशासनानं या गोष्टीकडे वेळीच लक्ष द्यावं अशी कळकळीची विनंती करण्यासाठी आम्ही अतिशय शांत पद्धतीमध्ये आज आम्ही आलेलो आहोत आणि समाजाच्या भावना अतिशय तीव्र आहेत. कृपया प्रशासनाकडून आपण कोणत्या पद्धतीने पावले उचलत आहात आणि आम्हाला आपल्याकडून काय नाहीये, परंतु समाजाच्या भावना लक्षात घेऊन प्रशासनानं आम्हाला आमच्याकडे लक्ष द्यावं आणि योग्य ती दखल घ्यावी एवढीच आम्ही या निमित्तानं कळकळीची आपल्याला विनंती करत आहे. आंदोलनकर्त्याची तब्येत मी वारंवार सांगतोय, त्याची तब्येत आज 5वा दिवस आहे, आज डोळे सुद्धा उघडायला तो तयार नाहीये आमचा बांधव, त्याच्यामुळं सगळे लोक परेशान इथं होत आहेत. आम्ही परत एक निवेदन आपल्याला आज द्यायलो, कृपया आपण ते निवेदन वाचून प्रशासनाच्या वतीनं आपण आपलं म्हणणं सांगावं.
काल आपण जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन तात्काळ काल जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री साहेबांकडे पाठवलेले आहे. त्याची प्रत पण तुम्हाला मी देतो आणि आपल्या मागण्याचा जो काय जो आहे तो शासन दरबारी आहे समजा, त्यावर विचार होणेच समजा, त्याला थोडा वेळ लागेल. शासनाकडून काय जे यायचं ते येईलच समजा.
तरी आपण उपोषण मागं घ्यावं ही आमची विनंती आहे.
सर, लवकरात लवकर तुम्ही निर्णय नाही घेतला तर आम्ही तहसीलदारामध्ये आम्ही सगळ्या महिला आम्ही उतरणार आहे आता.
पाठवलं, कालच पाठवलं आपण, कालच पाठवलं आपण, कालच.
आणि
पण
त्याची
सगळ्यात
लवकरात लवकर तुम्ही निर्णय.
एक प्रत तुम्हाला देतो सुद्धा मी.
ऐका सर, तुमच्या माहितीसाठी सांगतो, विनोद भैया आडे हे जे उपोषणाला बसलेले आहेत 5 दिवसापासून, याचे पडसाद फक्त याच जिल्ह्यामध्ये, याच तालुक्यामध्ये उमटतील अशातला भाग नाहीये.
तुम्ही कुठून आले हे सांगा.
आता मी बीड जिल्ह्यातून आलोय. काय या मागणीसाठी विनोदला पाठिंबा देण्यासाठी काल साधी बैठक बोलवली तर 10,000 लोक बीड जिल्ह्यात गोळा झाले. उद्या 15 तारखेला जवळपास 1 लाख समुदायाचा मोर्चा निघतोय. काय उद्या तुम्हाला अडचणी होत्या, या उद्या तुम्हाला अडचणी होत्या समाज.
आमची भावना तुम्हाला सांगतो, तुम्हाला जसं वाटतंय की आहे, कारण आमचा भाऊ 5 दिवसापासून कोणत्याही प्रकारचं अन्नपाणी घेत नाहीये, परंतु याची दखल प्रशासनाने वरपर्यंत पोहोचवली की नाही आणि वरून काय उत्तर येतं आम्हाला, आम्हाला लेखी स्वरूपामध्ये जर भेटलं तर आम्ही उपोषण आजही सोडवायला तयार आहे, कारण त्या मुलाची तळमळ आम्हाला पण देखील जाईना.
नाही, आतुर मातुर उत्तर देऊन आम्हाला तेही चालणार नाही.
हा, जिम्मेदार, बरोबर, जिम्मेदारी
ते ठोस असा हे बघा, आम्हाला काही या गोष्टीची कल्पना आहे.
काय करता काय होता.
पाचवा दिवस आहे.
पाचवा दिवस आज.
शासनाकडे पाठवलं ना,
पाठवलं, तुम्ही काय केलं? काय हालचाली केल्या साहेब?
पाठवले.
आपण काय पाठवलं, पण काय तुम्ही काय केलंय?
तुम्ही सिरियसनेस घ्या ना सर.
सर, पाठवलं पाठवले, पण काय त्याचं काय उदाहरण?
तुम्ही घ्या ना. तुम्ही
हा,
कायदेशीर आणि सनदशीर मार्गाने आपल्याला प्रत्येक आंदोलन आपण इथपर्यंत करत आलेलो आहोत. आम्हाला कायदा कधी हातात घ्यायचा नाहीये. आम्ही फक्त एवढंच आपल्याला या निवेदनामार्फत सुद्धा विनंती करतोय की आम्हाला प्रशासनाकडून लेखी स्वरूपात काय आपल्याकडून देता येतं ते आपण आज यार बोलाव ना तुला.
लागे नाही आप जाहीर थांबवत. लेडीज एवढी होती.
विश्वास भगवान की, संत रामराव महाराज की। विनोद भाऊ तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो। आरक्षण किसी देखता ही।
लाईन तरी घ्या, परंतु त्यांच्याकडनं डिनाय, त्यांच्याकडनं नकारण्यात आलेलं आहे. परंतु ही तळमळ त्यांच्या डोळ्यामध्ये दिसती, परंतु शासनाला याची कोणतीही दखल घ्यायची नाहीये किंवा कोणी घेऊ देत नाही, हे प्रश्न आम्हाला नेमके कळत नाही. नेमका प्रॉब्लेम काय चालू आहे? आज 5वा दिवस असताना मला सांगा, असं शांतमय आंदोलन महाराष्ट्रात कधीच झाले नाहीये, जे की 4-5 दिवसामध्ये एवढ्या मोठ्या लेवलवरती गेलेलं आहे. परंतु शासनाला दखल घ्यायची नाहीये की कोणी घेऊ देत नाहीये, ह्या आम्हाला समाज म्हणून आम्हाला कळत नाहीये. सो
आरोग्य विभागाचं तिथं कोणी चेकअपसाठी आलेलं होतं का?
आरोग्य विभागाचे काल एक टीम आली होती आणि त्यांनी सिरियस कन्सर्न त्यांनी सांगितलेले आहेत की यांना लवकरात लवकर तातडीने दवाखान्यामध्ये हलवण्याची गरज आहे, परंतु त्यांच्याकडनं ते नकार येत असल्यामुळे आम्ही हतबल झालेलो आहोत. मग याच्यामध्ये होऊ काय शकतं, एक तर शासनाचा कोणीतरी प्रतिनिधी, कोणी काहीतरी ठोस पुरावा आमच्याजवळ जर येऊन त्यांनी जर आम्हाला गोष्टी सांगितल्या तर ते मागे घ्यायला तयार आहेत, परंतु शासनाचं सरळ सरळपणे दुर्लक्ष या आंदोलनाकडे केलं गेलेलं आहे, ही आमची तक्रार आहे.
पोलीस संरक्षण मिळालेलं आहे?
पोलिसांचं मी तुम्हाला सांगतो, जिंतूर प्रशासनाचं आम्हाला सर्वपणे चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला सहकार्य पूर्णपणे दिलेलं आहे. तिथे त्यांच्याकडे आमची कोणतीही तक्रार नाही आहे, सहकार्य 100% आहे आम्हाला इथे.
सर, मुझे इस सोशल मीडिया के माध्यम से मैंने एक वीडियो देखा था, विनोद भाई आड़े ये हमारा बंजारा समाज से बिलोंग करते हैं। जैसे कि सर ये जो
आणू नका, ते ठेवा, आपली पिशवी ठेवा इथे, इथे इथे ठेवा खाली.
हा हैद्राबाद गॅजेटनुसार अनुसूचित जातीमध्ये येत असून STमध्ये आरक्षणासाठी आज आमचे मित्र या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष तथा श्री संत भगवान बाबा युवक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष, मी माझ्या वंजारी समाजातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे आज या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आम्ही सर्वजण पक्षाचे कार्यकर्ते, संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि सदैव हैद्राबाद गॅजेट लागू करून बंजारा समाजाला STच्या सवलती देण्यात याव्यात यासाठी आमचा यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. देत आहे आणि माझ्या समाजाच्या वतीनं देखील मी भगवान बाबा युवक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने माझ्या वंजारी समाजातर्फे मी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे.
दादा, काल हिंगोलीमध्ये महामोर्चा झाला आणि या GRच्या विरोधात तो मोर्चा होता.
समाजाचा नाही, जो हैद्राबाद गॅजेटनुसार आतापर्यंत आपण बघतो की हैद्राबाद गॅजेटनुसारच आरक्षणाच्या मागण्या सगळ्याच करत आहेत. त्याबरोबर एक समाज जर त्यांचं त्या गॅजेटमध्ये नोंद असेल आणि त्यांना जर आरक्षणाची गरज असेल तर सरकारने ते आरक्षण द्यावं. इथं विरोध करण्याचा OBCचा किंवा कोणाचा असा विरोध करण्याचा विषयच नाही. त्यांची गॅजेटमध्ये नोंदणी आहे, गॅजेट त्यांचा प्रूफ असेल तर त्यांना निश्चितच आरक्षण देण्यात यावं.
महाराष्ट्रामध्ये दऱ्याखोऱ्यात वसलेला आहे, काबाड कष्ट करणारा समाज आहे आणि हा महाराष्ट्रात OBC म्हणून गणला जातो. परंतु हैद्राबाद गॅजेटचा जर अभ्यास केला तर त्यामध्ये तो ST प्रवर्गात येतो. तर जर हे महाराष्ट्रात हैद्राबाद गॅजेट लागू करणार असेल तर ह्या समाजाची मागणी आहे की आम्हाला ST प्रवर्गाच्या सवलती द्या. जर ते होणार असेल तर ST प्रवर्गात बंजारा समाजाला टाकण्यास काही हरकत नाही. ते आमच्यासोबत OBC म्हणून पण आहेत आणि ST म्हणून आले तरी आम्हाला काही हरकत नाही. त्यामुळे आमचा त्यांना पाठिंबा आहे.
संघ जिल्हाध्यक्ष परभणी या नात्यानं या ठिकाणी विनोद भाऊ आडे जे काही उपोषणाला बसले आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. खरं म्हणजे आजचा हा पाचवा दिवस आहे, परंतु शासनाचं याकडे बिलकुल दुर्लक्ष आहे, कारण ही जमात छोटी आहे, त्यामुळं कदाचित शासन याला दुर्लक्ष करत आहे.
आपण पाहतो की दुसरं जे आंदोलन झालं 15 दिवसापूर्वी, त्याला दुसऱ्या दिवशी तुम्ही उपसमिती नेमवता, दुसऱ्या दिवशी तुम्ही मंत्रिमंडळाच्या बैठक घेता, अनेक त्यावर चालू घडामोडी होतात, त्यांना रेड कार्पेट टाकलं जातं. परंतु आज हा युवक 5 दिवस झाले, त्याची तब्येत खराब झालेली आहे, तरी पण शासनाचा कुठलाही प्रतिनिधी, जिल्हाधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले नाहीत. म्हणून मला शासनाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही फक्त मोठ्या समाजाकडेच लक्ष देणार आहात का? तुम्ही हैद्राबाद गॅजेट लागू केलं, मग त्यामध्ये बंजारा समाज हा STमध्ये येतो. आपण पाहतो की जे काय हैद्राबाद गॅजेटचं कर्नाटक असेल, बाजूचे राज्य असतील, त्याच्यामध्ये ते आदिवासी समाजामध्ये मग लागू करा ना तुम्ही, तुम्हाला काय अडचण आहे? म्हणजे एका समाजासाठी एक न्याय आणि दुसऱ्या समाजासाठी दुसरा न्याय, हे बिलकुल चालणार नाही. शासनाला याची दखल घ्यावी लागेल. जर दखल घेतली नाही तर आम्ही धनगर बांधव ह्या बंजारा बांधवासाठी कधीही अर्ध्या रात्री रस्त्यावर उभा राहायला तयार आहेत. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, जर तुम्ही शांत बसलात तर हे होणार नाही. तुम्हाला ही तर लढाई तुमची चालू आहे, तुम्हाला रस्ता रस्त्यावर उतरावं लागेल, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी निवेदन द्यावं लागेल, जिल्ह्याच्या ठिकाणी निवेदन द्यावं लागेल आणि शासनाला याची काळजी घ्यावाच लागेल, शासनाला या ठिकाणी यावाच लागेल. जर नाही आले तर उद्यापासून तुम्ही पुन्हा आंदोलन चालू करा. आम्ही सर्व बांधव तुमच्या सोबत आहोत, एवढंच आहे. आणि शासनाने कुठल्याही जातीचा किंवा याचा भेदभाव करू नये, प्रत्येकाला समान न्याय द्यावा, एवढंच मी माझ्या पुण्यश्लोक युवक संघाकडून सांगतो आणि पूर्णपणे आमच्या समाजाचा पाठिंबा आहे असं जाहीर करतो.
जे हैद्राबाद गॅजेट आहे त्याच्यामध्ये बंजारा समाजाचा उल्लेख हा ST समाजामध्ये आहे व आपल्या महाराष्ट्रात बंजारा समाजाला OBC आरक्षण आहे. बाकीचे समाजाच्या ज्या मागण्या कालच्या वेळेस देवेंद्रजी फडणवीस यांनी हैद्राबाद गॅजेटनुसार मान्य केलंय, तसं बंजारा समाजाची ST जी मागणी आहे आणि ती ऑलरेडी त्या गॅजेटमध्ये आहे, त्यांना सुद्धा ST आरक्षण द्यायला पाहिजे. त्याच्याबद्दल शासनानं कोणत्याही प्रकारचा भेदभाव करायला नाही पाहिजे, कारण की दुसऱ्या समाजासोबत एक न्याय करायचा आणि बंजारा समाजासोबत अन्याय करायचा हे कदापि आम्ही सहन करणार नाही, हे चालणार नाही. प्रत्येक समाजासोबत योग्य न्याय व्हायलाच पाहिजे, शासनानं लागू करायला पाहिजे. ते काय आदिवासी समाजाचे आरक्षण नाही, त्याच्यामुळे त्यांनी ते द्यायला पाहिजे.
आहे. 5 दिवसापासून विनोद भाऊ आडे गंभीरपणे एवढे उपोषण करताय, तर इथं एकदा कोणी पालकमंत्री पण नाही आला आणि कलेक्टर पण नाही आले इथं समाजात.
माईक कशाला लावेल? माईक कशाला लावेल?
मग एवढंच मला.
भास्कर राठोड आणि इंदूर टीम कधी आहे मंठा पांगरी गोसावी आणि मंठा यायचं आयवाळे बाहेर शिरो स्वागत आहे. फक्त आपण 5 मिनिटं शांत बसो. इथे को आपले समाज.